उपोषणकर्ते बसलेले आहेत आपल्या शेजारी अंतरवलीला, त्यांनी थोडं समजून घेतलं पाहिजे, त्यांना डोक्याचा भाग नाही असं मला वाटतं या ठिकाणी. आणि विष कालवण्याचं काम दोन समाजामध्ये त्यांनी केलं, त्यांनी कुठंतरी थांबावं. कारण की आज पाहतो दोन वर्षापूर्वी अख्खं बीड जाळण्यात आलं होतं, त्याचा धक्का देखील मला बसला होता. माझं हॉटेल, माझं घर जाळण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला, माझ्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न झाला. ओबीसीचे हाकेसर असतील, नवनाथ वाघमारे असतील, ओबीसीचे चळवळीत काम करणारे असतील, प्रत्येकावर त्यांनी टार्गेट करण्याचं काम.
आज ओबीसींची सभा आहे आणि ओबीसींच्या सभेची पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जयंत तयारी आपल्याला पाहायला मिळते आणि बसण्याची देखील स्वतंत्र व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी करण्यात आली आहे. मंत्री छगनजी भुजबळ या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मात्र या सभेला विरोध देखील मराठा समाजातील नेत्यांकडून केला जातोय. कसं पाहताय?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज बीड येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे दुपारी चार वाजता आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मेळाव्याला या राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आदरणीय पडळकर साहेब असतील, आदरणीय शेंडगे साहेब असतील, आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब असतील, आदरणीय हाके सर असतील, आदरणीय लक्ष्मणजी गायकवाड सर असतील, हे ओबीसीचे सर्व नेते या ठिकाणाहून आज ओबीसीची भूमिका मांडणार आहेत. ज्या चुकीच्या पद्धतीने आणि झुंडशाहीच्या जोरावर दोन तारखेचं हैदराबाद गॅजेट जे लागू केलं आणि त्यामुळं कुठंतरी ओबीसीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि ओबीसी समाज हा आज भयभीत झालेला आहे. जवळपास सतरा ते अठरा ओबीसी समाजाच्या त्या ठिकाणी आत्महत्या झालेल्या आहेत आणि हे कुठंतरी सत्र सत्र थांबलं पाहिजे आणि ओबीसीच्या लोकांना धीर दिला पाहिजे म्हणून आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी आज या मेळाव्याला येत आहेत. दोन तारखेचं जे गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट, ते रद्द झालं पाहिजे. या माध्यमातून ओबीसी समाजातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आरक्षण संपुष्टात आलेलं आहे, त्यामुळे सरकारने तात्काळ हे रद्द करावं. आणि या सभेला विरोध करणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की बाबा आम्ही संविधानिक पद्धतीने हा सभा आंदोलन घेत आहोत, आमच्या आमच्या मार्गाने चाललो, तुम्ही तुमच्या मार्गाने जा. कारण की आज आम्ही रस्त्यावर आहेत, आज सभा घेतो, उद्या तुम्ही येणार आहेत, त्यामुळे एकमेकाच्या समोर येण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचे प्रश्न सोडा, आम्ही आमच्या पद्धतीने आमचे प्रश्न सोडतो. आम्ही त्यांना सांगू इच्छितो या ठिकाणी.
शैक्षणिक आरक्षणाला विरोध नाही असं ओबीसींच्या बऱ्याच नेत्यांचं म्हणणं आहे. मात्र राजकीय आरक्षणाला जर धक्का लागला तर नेमकं ओबीसींची भूमिका?
आदरणीय भुजबळ साहेब असतील, तमाम ओबीसी सर्व नेते, मराठा समाजाच्या शैक्षणिक आरक्षणाला त्यांनी कधीही विरोध केला नाही. दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण त्यांना देण्यात आलं होतं आणि ते चालू पण आहे. परंतु जाणीवपूर्वक या स्थानिक स्वराज संस्था असतील, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच या पदावर सगळ्यांचा डोळा होता आणि ते आरक्षण कुठंतरी काढून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. शैक्षणिकला कुणीहीच विरोध केलेला नाही, पण राजकीय विरोचन आता आता तरी मंडल आयोगाच्या माध्यमातून आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ते मिळालं होतं आणि आता कुठंतरी चांगले दिवस येत असताना एका मोठा समाज जर ओबीसीमध्ये घुसखोरीच्या पद्धतीने येत असेल, ज्या पद्धतीने बोगस कुणबी नोंदी काढल्या जातात, सकाळी सर्टिफिकेट दाखल करायचं आणि पाचला सर्टिफिकेट हातात द्यायचं, मग हे कुठल्या पद्धतीचं काय चालू आहे शासनाचं आज धोरण? त्यामुळे हे आमचा शैक्षणिक याला कधीही विरोध नाही, इथून पुढं राहणार नाही, पण बाकीच्या ज्या घुसखोरी चालली ती थांबली पाहिजे.
इकडे पाहिलं गेलं तर जे ओबीसीचे नेते जे आहेत कधी त्यांना अडवलं जातंय, त्यांच्याकडे गाड्या फोडल्या जातात, कधी गाड्या जाळल्या जातात, मात्र ओबीसीकडून मराठा समाजाच्या नेत्या संदर्भात अशी कुठलीही वर्तणूक केली जात नाही.
निश्चितच हा ओबीसी समाज हा शांततेच्या मार्गाने चालणार आहे. आज इतके वर्ष झालं, दोन वर्ष झालं, आज हा संपूर्ण बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र आज धगधगतोय. हे जे उपोष उपोषणकर्ते बसलेले आहेत आपल्या शेजारी आंतरवलीला, त्यांनी थोडं समजून घेतलं पाहिजे, त्यांना डोक्याचा भाग नाही असं मला वाटतं या ठिकाणी. कारण की ज्या गुन्ह्यागोविंदांनी ओबीसी आणि मराठा समाज ग्रामीण भागात शहरामध्ये राहत होता, परंतु त्यांच्या दोन वर्षाचे की माझे लेकरं माझे लेकरं माझे लेकरं, का आमचे लेकरं तुमचे नाहीत का, ही भूमिका त्यांनी जी घेतली आणि विष कालवण्याचं काम दोन समाजामध्ये त्यांनी केलं, त्यांनी कुठंतरी थांबावं. कारण की आज पाहतो दोन वर्षापूर्वी अख्खं बीड जाळण्यात आलं होतं, त्याचा धक्का देखील मला बसला होता. माझं हॉटेल माझं घर जाळण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला, माझ्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न झाला. ओबीसीचे हाकेसर असतील, नवनाथ वाघमारे असतील, ओबीसीचे चळवळीत काम करणारे असतील, प्रत्येकावर त्यांनी टार्गेट करण्याचं काम केलं. परंतु ओबीसीच्या एकाही कार्यकर्त्यांनी मराठा समाजाच्या नेत्याच्या गाडीवर दगडफेक केली नाही किंवा त्यांच्या घरावर चालून केली नाहीत. ही आमची संस्कृती आहे, ही त्यांची संस्कृती. आज बघता तुम्ही उठलं की भुजबळ साहेबाला शिवाय, मुंडे साहेबाला शिवाय, पार आता तर राजीव गांधी साहेबापर्यंत शिवाय देणं सुरू केलं त्यांनी. हे चुकीचं कुठं चाललेलं आहे, प्रशासनावर त्याच्यात देखील बंदी आणली पाहिजे असं आम्ही या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून या सभेला ओबीसी बांधव येते, त्यांना आव्हान नेमकं काय?
निश्चितच आज आदरणीय भुजबळ साहेबांनी आपल्याला आवाज दिलेला, आदरणीय मुंडे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे, त्यामुळं आपण ताकदीने या सभेला उपस्थित राहावं. तुमच्या लेकराबाळाचं शैक्षणिक आरक्षण संपुष्टात आलेलं आहे, हे कुठंतरी टिकवायचं असेल, राजकीय आरक्षण टिकवायचं असेल, सामाजिक आरक्षण, नोकरातलं आरक्षण टिकवायचं असेल, निश्चितच हे दोन तारखेचं गॅजेट आपल्याला रद्द करावं लागेल. हे रद्द करण्यासाठी आपण तात ताकदीनं आज या सभेला उपस्थित राहावं या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो.
ओके, धन्यवाद. हे होते समता परिषदेचे नेते सुभाष राऊत. त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र या ओबीसीच्या सभेची जयंत तयारी देखील आपल्याला पाहायला मिळते. मात्र ओबीसी नेते या सभेच्या माध्यमातून काय बोलतील याकडे मात्र सगळ्या महाराष्ट्राचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य या बीड.